नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, शेळ्या फिरवून आणलेल्या आहेत बापूनी. इकडून आल्या का घासात शिरत नाही का, इकडून फिरवून आल्या आपल्या पाठीमागून की मग घासात शिरल्या.
एवढं काळजी करायची. बाबा कसं विचार कसं
हा, आता तिला बी पोट दिसायला चांगलं. ती मोरकानी ही.
ती बी असेल मला वाटतं. सोड तू
ती एक राहिले बघा पाठवून.
या या चल चल चल.
चल चल, कशी चालेल बघा ना.
हम्म
चल म्हणजे आली हा.
हम्म पाजायची का पिले?
पाच माझी मी करतो आईन, तुम्ही पाच.
येले.
बापू, ज्वारीचं गुळी भरू का ज्वारीचं?
एक फुल भरायचं आणि सगळे तीन वाटे करायचे पिल्ल्याचे.
होय
एक एकच आणा.
गेली का एक मध्ये?
नाही गेली का?
अगं अगं जाऊ दे जाऊ दे, जरा एकाला पिते ग एक.
तिन्ही एक सोबत जाऊ द्या मध्ये
तिकडं पलीकडे गेली काय किंवा? उघडू का दरवाजा? तिन्ही शेळीला एक एक पिल्ले धरावं लागते असं.
नाहीतर खायला इकडे तिकडे करतात शेळ्या.
बोली ना बोली ना.
हां नाही ओलवी ओलवी ते आहो थोडं आवळून धरू नका. अंबिकाला भूक लागली काही की हिला बी दूध जास्त येईल आता. खाल्लं खाया बघायला. ती राहू द्या तिला सोडा बाजरी ती सोड घाला एक एक मध्ये. बाहेर निघाले काय कोंबडीचं ते छोटं पिल्लू इकडून निघत आहे हो. त्या दाराच्या पाठीमागे एक सांद आहे बघा, तिथून येते. गेलं का?
चाल बोलू
हम्म सांद बुजवायला लागणार आहे. ती शेळी बाहेर काढा जमत असलं तर.
काढून
हिचं बघा बरं दूध झालं का?
झालं. हे गेली तिला तर सोड तिला.
हं ही प्रत्येक शेळी अशी धरून पाजवावी लागती, पिल्लेली पाजू देत नाही ता. त्याच्यामुळं संध्याकाळी कामाची खूप गडबड असती. हे पिल्ले कोणतो आम्ही काढावे शेळ्या बाहेर. झालं का? उघड का दार? मागून हाकाला बरं.
हे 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 गेलो. या आणि जाऊ या हे आले बघ.
हम्म. यो यो कोंबड्या झाल्या का दादा याच्या? एवढेच की पाच चार कोंबड्या एक कोंबडा.
तो अं, तीन हा, बरोबर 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 बरोबर.
हा करू का ताईंनी मध्ये? अंबिकाचे भलते लाड आहेत बाबा, परेशान करतात कोंबड्यामध्ये जायला. दादा ये रे इकडं. शिळीचं पिल्लू एक आलंय मध्ये. हा का हिला
तेंगे तेंगे.
पाचच राहिल्यामुळं इकडं कोंडाय सुरू केलंय. हे छोटं पिल्लू कोंबडीचं पलीकडल्या रूम मध्ये जायला लागलंय. तिचे केस हा
पोत्याचा तुकडा देतीस का बाजूचा फाटलेलं पोतं.
हो बाहेर पडलेला. बर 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 इकडून देऊ का पल्ली? ह्या रूम मधून देऊ? हा एकच पिल्लू आलंय शेळीचं मध्ये. आणखी देऊ का? थांबा देते.
तिथं पडलेलं आहे ते ते पलीकडे.
आहे हे काय ही देऊ का? छोटा मोठं देऊ का?
ते मोठं दे का पलीकडून जाऊ त्या डाव्या साईड.
हं. त्या दोन्ही रूमच्या मध्ये एक जाळी आहे, थोडी सांद आहे त्यातला, त्याच्यातून ती पिल्ले दुसऱ्या रूममध्ये जायले. हे एकदम छोटं पिल्लू राहिले बघा. तर ही हम्म.
हो की त्याचं.
आणि ती त्याच्यातून पलीकडल्या रूममध्ये जायला लागले.